महाराष्ट्रात विधानसभेतून विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज सकाळी 9 ते दुपारी 4 या कालावधीत मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी विधानसभेतील एकूण 274 सदस्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. विधान भवनातील मध्यवर्ती सभागृहात पार पडलेल्या मतदान प्रक्रियेवर महायुतीच्या सर्वच्या सर्व 9 उमेदवार विजयी झाले आहेत, तर महाविकास आघाडीचे फक्त 2 उमेदवार विजयी झाले. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेकापचे नेते जयंत पाटील यांना पराभवाचा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसची मते फुटली, त्यामुळे बेईमान आणि बदमाश लोकांना काँग्रेस बाहेरचा रस्ता दाखवणार असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांनी दिला आहे. दरम्यान गद्दार आमदारांची माहिती तुमच्याकडे आधीपासून होती, परंतु कालच्या काँग्रेसच्या बैठकीत तुम्ही आमदारांना कोणत्याच सूचना का केल्या नाहीत असा प्रश्न विचारला असता नाना पटोले म्हणाले, काँग्रेस हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विश्वासावर पूर्ण देशामध्ये काम करत आहे. कार्यकर्त्यांच्या आधारावर आम्ही आमदार खासदार बनवतो, पण काही विश्वासघाती लोक पक्षात असतात, त्यांना आम्ही आता धडा शिकवणार आहोत. पुढच्या काळात अशा पद्धतीची कारवाई करण्याची हिंमत करणार नाही, अशा पद्धतीची कारवाई आम्ही करणार आहोत, असे पटोले यांनी स्पष्ट केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.